शक्तीला वाटतं की महाराष्ट्राच्या लोकांना जरा डोळे वटारले ना ती घाबरते. अभी महाराष्ट्र को अभी तो सुरुवात आहे. आता लोकसभेला दाखवलंय त्यांना की अठ्ठेचाळीस पैकी एकतीस निवडून आलेत, अजून एक आला असता, ते चाळीस पन्नास मतांनी कॉपी करून पास झालेत. खरं तर बत्तीस सीट आलेत अठ्ठेचाळीस पैकी बत्तीस, आपल्याला तीनच देत होते, आठवतं का? माझा आणि अमोल दादाची तर विकेट आधीच घेतली होती. आम्ही दोघं तर काय विचारू नका आमचे हाल. एक वर्षापूर्वी पक्ष नाही, चिन्ह नाही, आमदार नाही, सोसायटी नाही, कारखान्याचे संचालक नाही, ग्रामपंचायत नाही, जिल्हा परिषद नाही, काय नाही. आम्ही दोघं एकदम फकीर की तरह फिरत होतो, कारण का खिशातच काय नव्हतं. पक्ष नेला, चिन्ह नेला, सोसायटी नेली, दूध संघ नेला, कारखाना नेला, ग्रामपंचायत, अहो सगळी गेली. पण आमच्या दोघांच्या नंतर ध्यानात आलं की या पदांचा काय उपयोग नसतो जर या देशाचे माय बाप जनतेचा हात आणि ताकद तुमच्या मागे येऊ शकतो तर दीड लाख मतांनी आम्ही दोघे निवडून आलो. ते कुठल्या नेत्याच्या जीवावर नाही आलो आम्ही. आम्ही दोघं मोजत होतो मतं, पाच हजार, दहा हजार, पंचवीस हजार, आणि गाडी थांबेच ना. नंतर मी अमोल दादाला फोन केला, काय रे तू पन्नास हजारनी पुढे? ते म्हणलं हो तुम्ही पण चाळीसनी पुढे. दोन तासांनी केला, काय रे अमोल दादा? तो म्हणला मी लाख पार, तुम्ही पण लाख पार. म्हणलं काय बोलतोय? तो म्हणलं ती आमच्या दोघांची जी सुसाट गाडी सुटली ती एकशे पन्नासच्या आधी थांबेच ना. तुम्ही बघा कुठलीही सत्ता आपल्या बाजूनी नव्हती. साम दाम दंड भेद सगळं त्यांनी आपल्या विरोधात वाटलं. आमच्या रोहितनी तर व्हिडिओ पण पैसे वाटायचे काढले. जो पैसे वाटत होता यांना कळलं पाहिजे की पन्नास खोके तुमचे ओके असतील. या राज्यातला सर्वसामान्य माणूस हा प्रामाणिक आहे. तुम्ही बिकाऊ आहात, आम्ही बिकाऊ नाही. आणि म्हणूनच आम्ही दोघं दीड लाख मतांनी निवडून आलो. कुठे चाललंय राजकारण या राज्याचं? कोण सुखी आहे मला सांगा? महागाई कमी आहे, बेरोजगारी कमी आहे. अहो तुमच्या एवढ्या पाच दहा वर्षात मंत्री महोदय इथे, त्यांनी एक प्रशासकीय इमारत बांधू नये. काय तुमच्यासाठी केलं मग? मग कशासाठी आपण मतं दिली? मी मतांना विरोध करत नाही, ही लोकशाही आहे, प्रत्येकाने पाहिजे त्याला मतदान करावं, पण अशाच व्यक्तीला मतदान करा जो आपल्या सुखदुःखात असेल. आणि असंच सरकार असलं पाहिजे जे या भीत या घाबरलेल्या लोकांचं सरकार काय करायचंय आपल्याला? अरे असा सरकार आणलं पाहिजे जो दिल्ली समोर झुकणार नाही, असं महाराष्ट्रात सरकार आम्हाला पाहिजे. आणि याच्यासाठी महाविकास आघाडीला मतदान केलं पाहिजे. न झुके है न झुकेंगे. त्यांचा मान सन्मान जरूर करू. केंद्र सरकार हा मोठा भाऊ असतो, सगळा मान सन्मान करू.
पण मुजरा नाही करणार, ते आम्हाला जमणार नाही. आणि तुम्ही किती भीती दाखवा. परवा वक्फ बोर्डचं पाहिलं का नाही सगळ्यांनी? या सगळ्या समाजाच्या जमिनींचं त्यांचं चाललं होतं, चला घेऊन चला. आमचं म्हणणं होतं कुणाचीही जमीन काढत असताना त्यांना विचारत, कुणाचीही जमीन, कुठल्याही समाजाची जमीन असेल, चर्चा व्हायला नको. केंद्र सरकारने बिल आणलं, चला सगळ्यांच्या घ्या, त्यांच्या आज घेतल्या आहेत, उद्या आपले घेतले. त्याच्यानंतर आम्ही इथून बराच हल्ला चढवला. आधी मोदी सरकार होतं, आता एन डी ए सरकार आहे. मी चंद्राबाबूंचे जाहीर आभार मानते की मी जे भाषण केलं त्याला साथ चंद्राबाबूंनी दिली आणि त्यांचे खासदार म्हटले की आम्हाला कमिटी चालेल, म्हणून जॉईंट पार्लमेंटरी कमिटी झाली. नाहीतर जर चारशे पार असते ना तर झालं होतं कल्याण सगळ्यांचं. आणि किती ते म्हणू दे की आम्ही फेक नॅरेटिव्ह, कसलं डोंबल्याचं फेक नॅरेटिव्ह? ते संविधान बदलणार होते का? तर हो बदलणार होते. माझ्या कानानी आणि डोळ्यांनी मी पाहिलेलं आहे, यांच्या सगळ्या चॅनलवर होतं की हो चारसो पार आहे, कारण का आम्हाला संविधान बदलायचंय. मी तुम्हाला शब्द देते, जोपर्यंत जीवात जीव आमच्या सगळ्यांचा आहे, या देशात कुणालाही आम्ही संविधान बदलू देणार नाही, म्हणजे नाही, म्हणजे नाही. आणि म्हणून आता चाललेत सगळे, फिरतायत, सगळ्यांच्या यात्रा चालू आहेत. आमचे ओरिजिनल यात्रेकरू हे आहेत रामकृष्ण हरी, अमोलदादांची यात्रा, shivswarajyayatra ही महाराष्ट्राच्या अस्मितेची यात्रा आहे, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची यात्रा आहे. उगाच आम्ही जाऊन खोटं खोटं करणार नाही, ना कुठल्या बहिणीला फसवणार, ना शेतकऱ्याला धमकवणार, असलं फालतूगिरी आम्ही करत नाही. आम्ही फक्त तुमच्या सुखदुःखासाठी तुमची चर्चा आणि मार्गदर्शन घेण्यासाठी. आणि ना आमच्या बरोबर कोण फोटोग्राफर सारखा फिरतो, ना कोण अरे घोषणा दे घोषणा दे असं म्हणतो. आपले लोक मनापासून काही गोष्टी मनापासून करत असतात. तो यांना काय वाटतं की सगळ्या गोष्टी बिकाऊ आहेत. आता पंधराशे रुपये दिले, काय सांगितलं, एक बहीण गेली तर पंधराशे रुपयांनी दुसऱ्या बहिणी घेऊ. नाती पैशानी नाही कस जमवत आहेत, नाती प्रेमाने आणि विश्वासाने असतात. जेव्हा तुम्ही पैसे येतात ना तेव्हा पैशातून व्यवसाय होतो, नाती नाही जमली जात. व्यवसाय आणि नात्यातला फरकच यांना कळला नाही. नाती ही प्रेमाची आणि विश्वासाची असतात आणि व्यवसाय हा पैशाचा असतो. ते जो गल्लत केली, व्यवसायात नातं जोडायला गेला तर अडचण येते आणि नात्यात पैसे घालायला गेला तरी अडचण होते. त्याच्यामुळे हे जे ट्रिपल इंजिनचं खोक्याचं सरकार आलंय ना, फिरू दे त्यांना, काय फिरायचंय तर फिरू दे. कारण का एक माझ्या गोष्ट लक्षात आली आहे, मी आज इथे येतानाच मेहबूब शेखना सांगत होते की व्यासपीठावर आपण बसतो, हे सगळे आपल्याकडे बघत असतात. आपला समज असतो की आपल्याला सगळ्यांना समजलंय, आपल्यापेक्षा जास्त हुशार आणि संवेदनशील तुम्ही सगळे आहात. ऐकायचं जनाचं आणि ज्या पद्धतीने आम्हाला काही वाटलं नव्हतं, अमोल दादांना मला वाटले नव्हतं काय निवडून येऊ नाही येऊ, पण लढायची तर तयारी करत होती, कारण का तो महाराष्ट्राच्या विरोधात महाराष्ट्रावर हल्ला होता. आणि तुम्ही सगळ्यांनी जी साथ दिली आणि उस्मानाबाद आणि या सगळ्या भागाचे आदरणीय पवार साहेबांचे सहा दशकाचे प्रेमाचे संबंध आहेत, हे ऋणानुबंध असे संबंध आहेत. तुम्ही ओमराजेंना जे मतदान केलं, ओमराजेंची सीट किती, अडीच का तीन लाखांनी लागली, साडेतीन. मला ऐकण्यात असं आलं होतं की भारतीय जनता पक्षाची चारशे वीस सीट लागणार होती, बरोबर? बरोबर ना? ही चारशे वाली होती, करेक्ट? हा हा म्हणजे तीनशे नव्याण्णव देश आणि उस्मानाबाद चारशे. रामकृष्ण हरी. त्याच्यामुळे सगळं जे काय गंमत जम्मत, बापरे देवा रे तुळजाभवानी काय काय बघायला लावलं त्या दिवसात, एक वर्षात काय काय बघायला दिल लागलं ना, बापरे मी घाबरून गेले. मग घाबरून म्हणजे चेष्टेनी हा, पण हे खरंच आहे. तुळ इथे उस्मानाबाद आल्यावर तुळजा धाराशिवला आल्यानंतर धाराशिव धाराशिवला आल्यानंतर तुळजाभवानीचा आशीर्वाद घेऊन आम्ही पुढची ही लढाई तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि प्रेरणेने लढणार आहोत. शेतकरी, आम्ही तुम्हाला शब्द देते की ज्या वेळीस आपलं सरकार येईल, पहिलं तर तुमच्या माझ्या कुठल्याही महिला भगिनींना कुठलाही आमदार आणि खासदार धमकी देणार नाही. ही महाराष्ट्राची लाडकी लेक जी योजना आहे ना, बहीण का लेक का काय जे काय आहे ती ती योजनेचे पैसे तुम्हाला घरी येऊन मिळतील. कोणीही तुम्हाला धमकी देऊ शकणार नाही. तुम्हाला जे पाहिजे ते करा, पण धमकी आम्ही खपवून घेणार नाही. हा पहिला माझा शब्द आहे तुम्हाला. आणि प्रत्येक शेतकऱ्याला सांगते की तुमच्या दुधाला, कांद्याला, सोयाबीनला या सगळ्याला भाव आम्ही देऊ. आणखीन एक शब्द देते की ह्या महाराष्ट्रात आत्ता सगळ्यात जास्त भ्रष्टाचार झालेला आहे. भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करण्यासाठी जे काय करायला लागेल ते करेल, पण तुमच्या कुठल्याही रस्त्याला मी खड्डा पडू देणार नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टी, अहो एवढे मोठे कॉन्ट्रॅक्ट जातात, मग पैसे जातात कुठे? हा बदल कोणीतरी घेतला पाहिजे. मी तर आता भ्रष्टाचारावर बिनधास्त बोलते, आपल्याला काय प्रॉब्लेम नाही, कारण का भारतीय जनता पक्ष आमच्यावरच आरोप करायचे. आता ज्यांच्या ज्यांच्यावर काश्मीर टू कन्याकुमारी आरोप केले ती सगळी त्यांच्या मांडीला मांडी लावून काश्मीर टू कन्याकुमारी, कोण मंत्री झाला कोण काय काय झाला, सगळी तिकडेच आहे. आपला एकदम व्यवस्थित आहे, त्यामुळे आपल्याला नाही कोणाची भीती नका. आपण सगळ्यांचा मान सन्मान करू आणि पुढच्या इलेक्शनमध्ये आपल्याला असाच माणूस पाहिजे धाराशिवमध्ये जे आपल्या सुखदुःखात असले पाहिजेत. आणि राहुल दादा तुम्ही जे कष्ट इतके वर्ष विश्वासाच्या नात्याने केलेत ही खरंच आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. तुमच्या तिकिटासाठी आम्ही प्रयत्न करून ही पुढची जी माळ असेल ते तुमच्या गळ्यात कशी पडेल याच्यासाठी आम्ही सगळे पूर्ण ताकदीने महाविकास आघाडीमध्ये प्रयत्न करू. आज अतिशय एक घरगुती आणि चांगल्या कार्यक्रमाचं नियोजन आपण केलं. आम्हाला आल्यानंतर अतिशय प्रेमाने आपण स्वागत केलं, याबद्दल तुमच्या सगळ्यांचे, सगळ्या आयोजकांचे आणि संघटनेतल्या सगळ्या सहकारी आणि पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानून पुढच्या सेशनमध्ये पहिला प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विचारेल तो प्रधानमंत्री ठिबक सिंचन अनुदान न मिळवण्यासाठी पहिला प्रश्न आणि घेरेल सरकारला तो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल. पार्लमेंट नोव्हेंबरमध्ये सुरू होईल तेव्हा अमोलदादा आणि आम्ही वेळ पडली तर पार्लमेंटमध्ये आंदोलन करू, पण तुम्हाला न्याय दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. एवढाच ग्वाही देऊन आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.